कसं आहे की राजकारणामध्ये कधी बाप बदलायचा नसतो आणि ज्यांनी ज्यांनी बाप बदलला ना ते मग असेच त्या दिवशी याला कान फटवला होता.
नमस्कार, एच पी लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आज सकाळपासून Vasai विरार परिसरातलं राजकारण ढवळून निघालेलं आहे, कारण पळवापळवीचं राजकारण पाहायला मिळतंय. माजी जिल्हाध्यक्ष पंकज देशमुख यांनी पुन्हा तिसऱ्यांदा पक्ष बदललेला आहे. म्हणजे सुरुवातीला बहुजन विकास आघाडी, नंतर उबाठा आणि परत भाजप. हे पक्ष बदलण्यामागचं कारण काय आणि यावर बोलण्यासाठी आपल्या सोबत शिवसेनेचे जे आहेत Vasai विरार परिसरातलं मोठं नाव प्रमोद दळवी आपल्यासोबत जे आहे. प्रमोदजी नमस्कार. या चर्चेमध्ये अनेक लोक पक्ष बदलतात, तुम्ही काय विचाराधीन आहात काय पक्ष बदलण्याच्या, काय कुठल्या इकडे तिकडे उडी मारण्याच्या?
नमस्कार. कसं आहे की राजकारणामध्ये कधी बाप बदलायचा नसतो आणि ज्यांनी ज्यांनी बाप बदलला ना ते मग असेच दहा दहा पक्ष फिरतात. आता तीन अजून परत जशी जशी सत्ता बदलेल तसे ते पक्ष बदलत राहतील.
पंकज देशमुख हे तिसऱ्यांदा, आता सुरुवातीला बहुजन, नंतर तुमच्याच पक्षात होते, तुमच्या पक्षाने त्यांना जिल्हाध्यक्ष केलं होतं.
बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला. ते आमच्या पक्षाचे पण डोळे उघडले पाहिजे. आमच्या पक्षामध्ये जुम्मा जुम्मा तो आला आणि त्यांनी काय सेटिंग लावली काय माहिती, की ज्याच्यामध्ये मी होतो, शिरीष चव्हाण आहे, शिरीष दादा आणि इतरही काही मोठे मोठे पदाधिकारी होते की त्यांना डावलून ह्याला डायरेक्ट जिल्हा प्रमुख पद दिला. ह्या माणसाने आमचा पक्ष पूर्ण संपवून टाकला. म्हणजे ह्याला ह्याच्या त्रासाला कंटाळून मनीष वैद्यसारखा आमचा चांगला कार्यकर्ता, मिलिंद वैद्यसारखा, म्हणजे विरारमध्ये सांगतो, असे कितीतरी गेले की जे लोक भाजपमध्ये गेले, तर त्यांचं भविष्य काय हा आल्यानंतर. पंकज देशमुख म्हणजे काय आहे की लायझनिंग, बहुजनमध्ये हा क्षितिज ठाकूरचं लायझनिंग करायचा, क्षितिज ठाकूरच्या नावावर हा लायझनिंग करायचा. ज्या दिवशी एका व्यवहारामध्ये क्षितिज ठाकूरचे डोळे उघडले, माजी आमदार क्षितिज ठाकूरांचे डोळे उघडले, त्या दिवशी याला कान फटवला होता, म्हणून यांनी पक्ष सोडला आणि आमच्या शिवसेनेत आला, आमच्या पक्षात आला. आमच्या पक्षात यायच्या आधी तुम्हाला मी सांगतो, आता राजन नाईक साहेबांना, आमदार राजन नाईक साहेबांना धोक्याची घंटा आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो. म्हाडातला जो रोड आहे ना, म्हाडाचा जो बायपास रोड, तो रोड गंगाधर साहेब आणि एक मोठ्या अधिकाऱ्यांकडून मी तो पास मी करून घेतला होता. बहुजन प्रशासक होते, प्रशासकाच्या ह्याच्यामध्ये तो रस्ता पास करून घेतला मी, कुठल्या एका बिल्डरच्या फायद्यासाठी मी करून दिला, नो डाऊट मलाही त्याच्यात दोन पैसे मिळाले ना असं नाही, पण त्या रोडचं कॉन्ट्रॅक्ट पंकज देशमुखला पाहिजे होतं, परंतु राजन नाईकांच्या घरच्या कुटुंबियांपैकी एकाला ते कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. आठ करोड शहाऐंशी लाखाचं ते कॉन्ट्रॅक्ट. त्या हा शिवसेनेत यायच्या आधी शिवसैनिकांना मागे लावायसाठी मला मागे लागला होता की तू हे प्रकरण बाहेर काढ म्हणून. पण मला काय करायचं आहे, ज्याचा ज्याचा धंदा आहे, धंदा प्रत्येकाने करायला पाहिजे. मराठी माणसांनी काय धंदा नाही करायचा का? पण मी तुम्हाला सांगतो की दोन हजार एकोणतीसमध्ये भविष्यात राजन नाईक साहेबांना जर कोणापासून जर त्रास होईल तर तो पंकज देशमुखपासून होईल.
भाजपला काय फायदा याचा?
काही फायदा नाही, झिरो. लायझनिंगसाठी तो आलाय. त्याला फक्त आता बोट पकडायला मिळालं ना की तो वरच्या लेवलला जाईल ना, तर आमदाराला पण तो फाट्यावर मारेल. तो तर कधीच फुटला होता. लोकसभेला त्यांनी आमची सीट पाडली, लोकसभेला आमच्या उमेदवाराचा प्रचार करायचा सोडून हा बसून राहायचा ऑफिसला, कारण यांनी भाजपची सुपारी घेतली होती. विधानसभेला तर स्पष्ट स्पष्ट भाजपची सुपारी घेतली होती. हा माणूस फक्त लायझनिंगसाठी भाजपमध्ये गेलेला आहे. ज्या भाजपची उद्या सत्ता गेली समजा की परत तो दुसऱ्या पक्षात जाईल.
बहुजननी त्याला नगर खूप सारं काही दिलं होतं.
काय बहुजन, अरे बहुजनमध्ये होता त्यांनी किती लोकांचे पत्ते कापले होते क्षितिज ठाकूरांचे कान भरून. मी उदाहरण देतो, मनीष जोशीला मिळणारी तिकीट, तो अमित वैद्यला मिळणारी तिकीट या ह्या माणसांनी कापली होती. विचारा, त्याचा साक्षीदार आहे मी आणि सुरेश चौधरी.
आता हे हे पळवापळवीचं राजकारण आहे. पुढच्या चार महिन्यात
काय ना पळवापळवीचं राजकारण, कुठला पक्ष संपत नसतो. आणि यांची ला ह्यांचे कोण आहे ते, काय यांचं, त्यांचं अनधिकृत बांधकाम आहे हायवेला, धानिवबागला. प्रकरण मोठं प्रकरण आहे. त्या प्रकरणामध्ये आणखीन दोन तीन प्रकरणामध्ये त्यांच्या अंगलट येणार आहे. हे सर्व वाचवायला आणि लायझनिंग करायला बस.
यांच्यासोबत आता नितीन ठाकूर गेलाय, बहु स्टेज वसई स्टेशनचे दोन,
मी त्या असे कोण नितीन ठाकूर वगैरे यांना ओळखत नाही,
मग काय वाटतं आता बहुजनला फटका पडेल?
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण असं कुठल्या पक्षाने काय प फटका बिटका पडत नसतो. आमच्याही पक्षातून किती लोक गेले तरी काय पक्ष कुठला संपत नसतो.
येत्या काळात तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते, तुमचे पदाधिकारी हे कुठे जाऊ नये यासाठी तुम्ही काय चिंतन शिबिर किंवा असं काय,
बघू ना आता आमच्या वरिष्ठांशी आता आम्हाला बोलावं लागेल. आता एवढे दिवस आम्ही गप्प होतो, कारण मला इथे धनंजय गावडे आल्यानंतर धनंजय गावडेने असं सांगितलं होतं की मी इथे हे करतो वसई तालुक्यात, तू तिथे हे कर, माझं गाव आहे वाढवण बंदर आणि मी बऱ्यापैकी तिकडे चांगलं काम करतोय. मी असं कुठलं काम केलेलं लोकांना सांगत नाही. मी माझ्या गावातली शाळा बिळा मंदिराचे हे ते सर्व भरपूर काही कामं केलेली आहेत मी तिकडे. मला चांग मला तिकडे जिल्हा प्रमुख पद मिळत होतं.
तुम्ही आता ऍक्टिव्ह होणार का नाही वसई विरार परिसर?
ह्या पंकज देशमुखनी वरिष्ठांचे कान भरून मला जिल्हा प्रमुख पद द्यायला नाही लावलं. पालघर आणि डहाणूचं मला जिल्हा प्रमुख पद फायनल झालं होतं. मला
मग आता तुम्ही परत फिल्डिंग लावणार की नाही?
मला देणार ना, पक्ष आहे बघा, मी शेवटपर्यंत पक्षाबरोबर आहे. पक्षाने दिलं पद तर ठीक, नाही दिलं तरी शेवटपर्यंत पक्षाबरोबर राहायचं. राजकारण सोडून देऊ, पण पक्षाशी एकनिष्ठ आम्ही.
पंकज देशमुखला आमच्या माध्यमातून तुम्ही काय सल्ला देणार?
काय नाही, आता बघू आता ह्याच्यानंतर पुढे काय, कुठला पक्ष बदलतो ते बघू आपण.
बरोबर, पंकज देशमुख यांच्यावर खोर अशी टीका दळवींनी केलेली आहे, त्यामुळे येत्या काळात वसई विरारचं राजकारण काय पाहायला मिळतं आणि दळवी यांना नेमके काय जबाबदारी पा देतात हे येत्या चार महिन्यात पाहावं लागेल. एच पी लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नालावडे, वसई.